Maharashtra Navnirman सेनेचे पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे अधिकृत उमेदवार दिलीपबापू धोत्रे यांचा गावभेट दौरा खर्डी गावचे ग्रामदैवत सीताराम महाराजांचं दर्शन घेऊन येत्या 3 तारखेला 3 वाजता सुरुवात होते. 3 नंतर 6 वाजता तपकिरी शेटफळे येथे, 7 वाजता तनाळी येथे, 8 वाजता तावशी येथे हा दौरा 3 तारखेला होणार आहे. 4 तारखेला सकाळी 8 वाजता सिद्धेवाडी, सकाळी 9 वाजता शिरगाव, सकाळी 10 वाजता एकलासपूर, नंतर संध्याकाळी 5 वाजता अनवली, 6 वाजता रांजणी, 7 वाजता मुंडेवाडी ना 8 वाजता गोपाळपूर असा हा 4 तारखेचा दौरा असणार आहे. 5 तारखेला सकाळी 8 वाजता उंबरगाव, 9 वाजता बोहाळी, 10 वाजता कोर्टी, 5 वाजता टाकळी आणि 7 वाजता गादेगाव असा 5 तारखेचा दौरा गावभेट दौरा असणार आहे. 6 तारखेला सकाळी 8 वाजता शिरडोन, 9 वाजता कौठाळी, 6 वाजता वाखरी आणि 7 वाजता कासेगाव असा दौरा असणार आहे. यावेळेस सर्व मतदार बंधू भगिनींशी हितगुज साधण्यासाठी आणि त्यांच्याशी विचारविनिमय करण्यासाठी दिलीपबापू धोत्रे येणार आहेत. तरी सर्वांनी उपस्थित राहून त्या दौऱ्यासाठी सहकार्य करायचं आहे आणि मतदारांच्या समस्या, त्या भागात असणाऱ्या लोकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आणि मतदारांची हितगुज करण्यासाठी येणार आहेत. तरी सर्वांनी उपस्थित राहावं अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं विनंती आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.